नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गौरी हो असल्या आणि आज ज्या दिवशी गौरी हो असतात ना त्या दिवशी रात्रभर आमच्याकडे जागरण असते आणि ते जागरण चालू झालं आहे आणि आता मी व्हिडिओ चालू करतो आहे. बघा गुलाल वगैरे लागला आहे सगळे. हा बघ इकडे प्रसाद आहे, इकडे कुणाल आहे आपला. आणि आता आमच्याकडून गेलेत, आता पूर्ण सगळी वाडी घेवडेवाडी पूर्ण जेवढी आहे तेवढी पूर्ण घेणार. सकाळी किती बारा वाजतात ना रे,
एक वाजतो.
म्हणजे दुपारचे बारा वाजतात, बारा चौकीत येतात लास्टला, बारा वाजून जातात तिथे येईपर्यंत.
एक वाज
त्यानंतर मग विसर्जन. म्हणजे आता जे जागरण चालू झालं आहे ना, रात्री अकरा नंतर चालू केलं आहे नाचायला, आता ते सकाळी बारा वाजेपर्यंत नाचत राहणार, चौकीत येणार लास्टला. तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता बघितलं असेल व्हिडिओमध्ये कसे नाचतायत, फुल मजा येते. आता आवाज येतोय, पुढल्या घरात गेलेत आणि मी आमच्या इथे व्हिडिओ चालू केला आहे. तर आमचं हे जाकडी नृत्य आहे, तर ते हे बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत राहा आणि असाच सपोर्ट करत राहा आपल्या व्हिडिओंना. आणि कुणाला आज कुठची तरी एक स्टेप मारणार आहे ते तुम्हाला दाखवेल मी थोड्याच वेळात. बाकी आपल्याला प्यायला चहा वगैरे आहे सगळं सकाळपर्यंत आहे, म्हणजे फक्त काय फरसाण वगैरे पाहिजे तर घेऊन यायचं घरातून, बाकी काय नाही. आणि चहा आहे सकाळपर्यंत, जेवढी प्याल तेवढी, म्हणजे झोप येत नाही, झोप उडवण्यासाठी काळा चहा आहे. आपला प्रसाद आहे, प्रसादचा अंगठा फुटलाय, दाखव रे, अरे वर कर. हा बघा अंगठा बांधला नाही. आता नाचायचा मोठा प्रश्न उभा राहिला त्याच्यासमोर, पण पण तो शेवटपर्यंत राहणार का, पण शेवटपर्यंत राहणार. आता बघूया कोण कोण शेवटपर्यंत आहेत. मी असलो पाहिजे बस जरा सकाळपर्यंत. चला शेवटपर्यंत राहा. किती वाजता आज बघूया, दुपारी बारा वाजतील बघू.
होय मोठी.
आजचं हे मोठं जागरण आहे, जरा पण झोप नाही. अशी गणपतीतली ही जागरणं करायला मजा येते, कारण ह्याच म्हणजे ह्याच सणाची आहे ना आपण वर्षभर वाट बघत असतो आणि तो सण आता आलेला आहे, तो आता असा एन्जॉय करायचा. चला, आणि तुम्ही कुठून तुमच्या पण गावाला असं जागरण वगैरे होतात का, कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. कमेंट वाचायला खूप आवडेल. ऐक ना प्रसाद,
हा.
हाय जागा आहे. चला.
बरोबर सकाळचे आहेत ना पावणे चार वाजलेत आणि आपल्या गोराई मातेजवळ आज आरतीला आलेले आहे तिकडे. हे बघा, व्हिडिओ स्टार्ट झाला तेव्हा किती होती पब्लिक, आता राहिलेत बघा किती. सगळ्यांच्या डोळ्यावर सगळे झोप आहेत. जागरण आहे जागरण. ए फक्त पाया पडायचा का, प्रसादी नाही चोरायची.
सकाळच्या बरोबर नऊ वाजून गेलेले आहेत आणि आलेलो आहे रावांच्याकडे. किती मंडळी बाकी आहेत, एवढेच राहिले सकाळपर्यंत. सगळे झोपायला गेले. हा पण हा पण झोपायला गेला होता. हा आहे आमच्या रावांचा गणपती. आता इथे नाचणार, त्यानंतर मग खालती जाणार. आपलं बस स्टॉप आहे त्या साईडला, तिकडे एक घर आहे, तिथे नाचल्यानंतर मग पूर्ण मग चौकीमध्ये येणार. ओरडा ओरडा का. तर आज रावांकडे पॅटीस आहे. दरवर्षी काही ना काहीतरी असतोय. एकदा काय होतं रे, साबुदाणा वडे, साबुदाणा वडे होते ना एकदा, एकदा इडली होती. सकाळी मस्तपैकी बरोबर नाश्त्याच्या टायमिंगला इथे येतो आपण. आता साडेनऊ वाजत आले, साडेनऊ वाजत आलेत. तर सगळ्यांना मस्तपैकी नाश्ता आहे, पॅटीस, मस्त पॅटीस आहे आणि सुकी चटणी. हे बघा, रावांकडून नाचून झालेलं आहे, विचारांकडून. आता जाणार खालती आणि त्यानंतर मग चौकीमध्ये येणार. सो मी आता घरी जाणार आहे, कारण मला देवपूजा करायची आहे. जाऊन जरा देवपूजा करतो, नंतर मग खूप घाई होते. आता चौकीत येतील तेव्हा आपण जाऊ तिथे नाचायला, तोपर्यंत हे खालती जाऊन येते. तरी एक तासभर जाईल त्यांना खालतून वरती येईपर्यंत चौकीमध्ये.
तर आता जस्ट देवपूजा झालेली आहे. आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बघा, मस्तपैकी देवपूजा झालेली आहे. आणि आता मी जातो चौकीमध्ये. आता चौकीमध्ये सर्व मंडळी आलेले आहेत, तिथे जाऊया चला. तर मस्त कडाक्याचं ऊन पडलं आहे आणि आपण आता जाऊया चौकीमध्ये. आता चौकीमध्ये आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर मग विसर्जनला बाहेर निघतील दुपारनंतर. आता लगभग वाजायले अकरा साडे अकरा वाजलेत. आता जाऊया चौकीमध्ये. चौकीमध्ये जरा नाचूया, देवपूजा वगैरे झाले. चला.
तर चौकीमध्ये कार्यक्रमाची सांगता झालेली आहे, स समाप्त झालेला आहे कार्यक्रम. आता सगळे आपापल्या घरी जातील, मग नंतर आरतीला येतील, नंतर मग विसर्जनाला. दुपारी आता आरती होईल. तर मी तेच कपडे घालून गेलो होतो, कारण मला माहिती होतं गुलाल परत लावणार आहेत. <laughs> कारण विसर्जनला असेल किंवा हे रात्री आम्ही जाकडी नाचतो तेव्हा गुलाल वगैरे सगळ्यांना रंगवून टाकतात, मजा येते. गुलाल लागल्याशिवाय रंग चढत नाही. <laughs> तर चला, हा एकंदरीत व्हिडिओ जाकडी नृत्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटू असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. गावाला.